नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत जगातील सर्वात सोपी भाजी. तर ही भाजी कशा पद्धतीने केलती, कांद्याची मस्त झणझणीत भाजी, अगदी कमी वेळामध्ये आणि चविष्ट असा पदार्थ. आता गुढीपाडव्याचं आपलं सारवण काढायचं चालू आहे आणि त्यामध्ये आपल्याला दिवसभर कामं असतात, दिवसभर कामं करायची आणि संध्याकाळी किंवा सकाळी आपल्याला जेवण करावं लागतंच. जेवणाला काय आपल्याला सुट्टी नसतेच महिलांना. त्यावेळेला काय करायचं तर आपले कांदे घ्यायचे पाच सहा आणि त्या कांदे कट कट असे चिरून घ्यायचे आणि त्याची मस्त अशी भाजी तयार करायची. भाजीला आपण कांदा वापरतो किंवा आमटीला कोणत्याही पदार्थ झाला कांदा हा वापरावा लागतोच. तर ह्या फक्त कांद्याचाच उपयोग करून आपण भाजी तयार करणार आहोत चमचमीत अशी. तर ही भाजी तुम्ही चपातीबरोबर, गरम भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर ताणून दिली, खाल्ली, जबर खूपच छान लागते बरं का. तर ह्या आपण कांद्याची भाजी केलती कशी, तर एवढे इथं कांदे घेतले आहेत. आमच्या घरामध्ये चार सदस्य आहेत, तुम्ही चार व्यक्तींना आहे भाजी केलती मी. तुमच्या घरामध्ये जितकी व्यक्ती आहेत तेवढ्या कांद्याचा वापर करायचा. तर हा कांदा आपण इथं कट करत आहोत. कट करताना अगदी गळागळा पाणी डोळ्यात येत होतं. तर धाडस आहे बरं का कांद्याचा. आपल्या नवऱ्यांना सुद्धा आपल्याला रडवाय जमत नाही, पण कांद्याला मात्र रोज सकाळ संध्याकाळ कधी पण कांदा चिरा, डोळ्यातनं पाणी काढतोच. तर इथं आपला कांदा कट करायचं काम चालू आहे. बारीक, मध्यम, मीडियम कसा पण कांदा चिरा, कारण की भाजल्यानंतर त्याचा आकार लहानच होणार आहे. भाजायला थोडासा वेळ लागतो, पण ह्याची भाजी मात्र जबरदस्त लागते. पहिला पूर्वी काळी म्हातारी माणसं आहेत आम्हाला सांगतात की आम्हाला भाजी आमटलं काय नसलं की कट कट असं आम्ही कांदा चिरायचं, तेल टाकायचं, भाजल्या शेंगदाण्याचं कूट टाकलं, झणीतून अशी चटणी टाकायची त्यामध्ये, झाली की दोन मिनिटात भाजी. तर त्या पहिल्याच्या पूर्वीच्या भाज्यात एक नंबरच. झुणका भाकर, कांद्याची भाजी ही, नंतर मग आपलं आंबील म्हणा, काय वेगळंच चव असते बरं का. तर इथं आपला कांदा कट करून झाला आहे. भरपूर असा कांदा कट करून घेतला, एवढा भरपूर असा दिसणारा कांदा, तर एवढंसंच थोडंसंच अशी भाजी तयार झाली बरं का ह्याची. तर जेवढा आपण भाजल तेवढा भाजी कांदा हा चांगला बारीक होतो आणि टेस्टी पण खूप छान लागतो. तर पॅनमध्ये घातलं आहे तेल. तेल थोडंसं जास्त घालायचं, जास्त म्हणजे कांदा लगेच पवला जातो एवढं घालायचं नाही, जेवढे आपण भाजीला घालतो त्याच पद्धतीनं. थोडंसं तेल गरम झालं की त्यामध्ये घालायचा कांदा. तर इथं कांदा घातला आहे भरपूर असा आणि हा कांदा आपण पाच ते दहा मिनटं परतून घ्यायचा. हा कांदा भाजताना मला असं वाटलं की मी चटणीचा कांदा भाजतोय का काय असं वाटायला लागलं होतं. तर हे एकदम उशीर लागतो बरं का कांदा भाजायला. आणि लवकर पटपट कांदा भाजण्यासाठी इथं घातले थोडंसं चिमूटभर मीठ. म्हणजे कोणताही पदार्थ करायचा झाल्यानंतर लवकर शिजावा, फ्लावर असू दे, कोबी असू दे, वांगा असू दे, तो लवकर शिजण्यासाठी त्याला अगदी थोडंसं मीठ वापरलं की त्याला पाणी सुटतं आणि शिजलं जातं. तर असंच मी केलं, कांदा भाजताना सुद्धा अगदी थोडंसं मीठ घातलं आणि चांगला असा वापरून दिला, त्याला पाणी सुटतं आणि तो कांदासुद्धा लवकर पटपट भाजतो.
तर इतकी साधी सिंपल आपण इथं रेसिपी बघत आहोत कांद्याची भाजी. अगदी आपण ग घरामध्ये इकडं तिकडं आपण वेळ नसतो, काहीतरी कामाला जायचं असतं, डब्याला काय करायचं, त्यावेळेला ही भाजी नक्की करून द्या. लहान मुलांनासुद्धा ही भाजी खूप आवडते बरं का. तर माझ्या मुलांनी खूप आवडीने खाल्ली ही भाजी. तर त्यामध्ये घातले अगदी चिमूटभर हळद आणि हळद घालून हा परतून घ्यायचं. तर हळद घातल्यानंतर इथं घातलेलं लाल तिखट, घरामध्ये जितकं तुम्हाला आवडतं तितकं तुम्ही इथं लाल तिखट घालू शकता. तर आमच्यामध्ये चांगला बुकना असते बरं का लाल तिखटाचा. लाल झणझणीत असल्याशिवाय आमच्यात जेवतच नाहीत, काही पानसट जेवण केले असं म्हणतात. त्यामुळे लाल तिखट मात्र आमच्यात भरपूर लागतं. तर वर्षाला आम्हाला बारा किलो एवढी चटणी लागते घरामध्ये, पाच ते सहा लोकं आहोत त्या आणि बारा किलो चटणी म्हणजे आमच्यात लाल तिखट किती खात असतील बघा. तर हे लाल तिखट घालून थोडंसं एक दोन ते तीन मिनटं आपण वापरून घ्यायचं आहे आणि ह्यामध्ये एक थेंबसुद्धा पाणी घालायची गरज नसते. बिना पाण्याची चमचमीत अशी ही आपली कांद्याची भाजी तयार झाली आहे. आणि त्यावर घालायची आपली हिरवीगार कोथिंबीर. आ हा हा काय भारी झालती सांगतो तुम्हाला ही कांद्याची भाजी. ही बघून, हा व्हिडिओ बघून लगेचच ह्या कांद्याच्या भाजीचा तुम्ही नक्कीच हा भाजी करा आणि केल्यानंतर मला कमेंट करून सांगा ही भाजी कशी वाटली. आणि ही भाजी खावा भा गरम गरम भाकरी, चपाती आणि भाताबरोबर. आणि मी खाल्ली आहे भाताबरोबर. तर मस्त अशी कांद्याची भाजी झाली आहे तयार अगदी दहा मिनिटाच्या आत. तर भाजीला काही नसलं तर ही नक्कीच कांद्याची भाजी तयार करा आणि आपलं असंच sonali kitchen पाहत राहा. धन्यवाद.